नमस्कार प्रेक्षक हो, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पारंपरिक गौर उत्सव आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नैसर्गिक ज्या विविध वनस्पती आहेत, औषधी वनस्पती आहेत, त्यांचं पूजन केलं जात आहे. तर ते पूजन कशा पद्धतीनं केलं जात आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
अशा प्रकारे जे ओढलेले पट्टे आहेत त्याच्यावर अशा हातांची पावले ठसे उमटवले जातात, गौराईची पावले गौर. आणि इथे जर आपण पाहिलं तर ही इंदवी किंवा शास्त्रीय भाषेमध्ये कल्लावी असं पण या वनस्पतीला बोलले जातं. ते खूप औषधी सगळे जे घटक आहेत ते याच्यामध्ये सगळे असं तेरडा आहे, परत गैगवारे असेल, हे मोठं पान असतंय, ते चुलीजवळ अशी मांडली जाते पूजा. सध्या पावले उमटवली जातात. तांदळाचं पीठ असते आणि इकडे एक पिवळा लाल अशी चुलीजवळ बसवली जाते.